खासदार राहुल गांधींचा चौपन्नावा वाढदिवस रक्तदानाने साजरा. SANGLI काँग्रेसचा रचनात्मक उपक्रम, चौपन्न तरुण काँग्रेस कार्यकर्त्यांनी केलं रक्तदान. काँग्रेस नेते खासदार माननीय राहुलजी गांधी यांचा चौपन्नावा वाढदिवस आज काँग्रेस भवनमध्ये रक्तदान उपक्रमाने साजरा झाला. SANGLI शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष माननीय पृथ्वीराज बाबा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आज खासदार राहुल गांधी यांच्या वाढदिवसानिमित्त चौपन्न तरुण काँग्रेस कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केले. श्री सिद्धिविनायक गणपती कॅन्सर हॉस्पिटलकडून डॉक्टर मोहन मेंढापूरकर आणि जितेंद्र पत्की यांच्या निगराणीखाली रक्त संकलन करण्यात आले. यावेळी पृथ्वीराज बाबा पाटील म्हणाले, काँग्रेस पक्षाच्या असंख्य नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी स्वातंत्र्यासाठी रक्त सांडले म्हणून भारत स्वतंत्र झाला. स्वर्गीय इंदिरा गांधी, स्वर्गीय राजीव गांधी यांनी देशासाठी रक्त सांडून बलिदान दिले. अशा त्यागमूर्ती गांधी घराण्याचा देशभक्त वारसदार खासदार माननीय राहुल गांधी यांनी भारत जोडो यात्रा काढून नफरत छोडो भारत जोडो हा नारा देऊन देशाला मजबूत करण्यासाठी बरंच रक्त आटवलं. अशा मानवतावादी काँग्रेस नेत्याच्या चौपन्नाव्या वाढदिवसानिमित्त काँग्रेस कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्तपणे चौपन्न बाटल्यांचं रक्तदान केलं. त्याबद्दल मी काँग्रेस कार्यकर्त्यांचं अभिनंदन करतो. कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना ते पुढे म्हणाले, भारताचे स्वातंत्र्य आणि लोकशाही आणि संविधान रक्षणासाठी खासदार माननीय राहुल गांधी यांच्या भारत जोडोचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आदर्श नागरिक आणि संवेदनशील माणूस बनण्याचा प्रयत्न सर्वांनी करावा. तुम्ही दिलेले रक्त एखाद्याचा जीव वाचवण्यासाठी उपयोगी पडणार आहे. त्यामुळे तुम्ही खरा भारत जोडणारे आणि देशातील सर्व जनतेवर प्रेम करणारे काँग्रेस कार्यकर्ते आहात. पृथ्वीराज बाबा पाटील आणि पदाधिकाऱ्यांच्या हस्ते रक्तदान प्रमाणपत्रांचं वितरण करण्यात आलं. Bureau report, S B N Marathi, Sangli.